तर मी आज आले परळच्या या फुटपाथला. गौरी शंकरच्या अगदी समोरच्या बाजूला हे फुटपाथ आहे आणि त्या फुटपाथवर थंडीच्या म्हणजे हिवाळ्यातील हे तीन महिने या फुटपाथवर हा बाजार भरतो. घरी वापरायला ब्लँकेट्स हवे असतील, थंडी खूप आहे आणि ब्लँकेट्स इथे चांगले ऑप्शन्स इथे आलेले आहेत.
ये सुन ना.
तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये हे चांगले चांगले ब्लँकेट्स इथे अवेलेबल आहेत.
हो काका, हो मिस्टर,
सो ब्लँकेट्सचा एक चांगला ऑप्शन त्यांनी ओपन करून दाखवलाय. खूप सॉफ्ट मटेरियल आहे हे आणि हे डबल बेड साठी युज करू शकताय तुम्ही.
आणि डबल बेडचा आहे ती.
वेगवेगळे पॅटर्न्स, व्हरायटी, कलर्स हे सगळे ऑप्शन्स इथे आहेत. स्टार्टिंग काय आहे ब्लँकेटची?
One fifty, two hundred.
एकशे पन्नास रुपयांपासून फक्त इथे ब्लँकेट्स सुरू होत आहेत. खूप रिझनेबल रेट आहे. नेपाळवरून या गोष्टी इथे येतात आणि विकल्या जातात. सो मला हे एक त्यांच्याकडे ऑप्शन आवडलंय. मी त्यांना आल्या आल्याच त्यांना सांगितलेलं, हे मला आवडलंय. हे एकदा दाखवता, हे काय आहे?
हा कम्प्युटर बोलतो तुला, कम्प्युटर मटेरियल ते अंगावर पण मध्ये वॉश करू शकता.
कम्प्युटर, कम्प्युटर मटेरियल आहे. अच्छा, कम्प्युटर मटेरियल तुम्ही बघू शकताय. मशीन वॉश पण होईल, घरी सुद्धा वॉश.
एरियल वॉश पण आहे चांगलं एकदम. एरियल मध्ये पण सुपर आहे.
सुपर आहे.
हा सुपर सॉफ्ट बँक एकदम मस्त आहे घालून पुढे.
हा, खूप डिझाईन पण चांगली आहे, डोळ्यात भरणारी नाहीये आणि डबल डिझाईन आहे.
डिझाईन चांगले आहे, डबल डिझाईन आहे,
कम्फर्ट नाम आहे इसका, याचं नाव कम्फर्ट आहे. हे वेगळं काहीतरी पॅटर्न आहे जे इथे आलंय.
ते आमचा सेट आहे, तोच माल भेटतो मला.
आणि अच्छा, तर तुम्ही इथे येऊन हे घेऊ शकता. काय प्राइस आहे याची?
हे आपलं सिक्स फिफ्टी
साडेसहाशे, साडेतीनशे, जसं क्वालिटी आहे त्यानुसार या गोष्टी आहेत. डबल बेड आहे हे सुद्धा.
डबल पण आहे, सिंगल पण आहे.
Okay, double bed, single bed. तुम्ही इथे कलर बघू शकता, येलो आहे.
हा कलर बघू शकता, वेगवेगळे डिझाईन आहे, वेगवेगळे कलर आहे, अदरवाईज कलर आहे, पातळ कलर आहे, डार्क कलर आहे, सर्व कलर.
एक लहान मुलांसाठीची दाखवायची ब्लँक हे.
लहान मुलं पण आहे, लहान मुलांसाठी चांगले फुले भारी भारी आले. हे बघा, लहान मुलांचं स्मॉल ब्लँकेट, बेबी ब्लँकेट,
वाव, किती स्मॉल आणि छोटीशी आणि खूप सॉफ्ट आहे. याचा फर खूप,
एकदम स्वीटली आहे. म्याव म्याव कपडा आहे, मला पहिले म्याव म्याव बोलतो
हम्म याला म्याव म्याव कपडा म्हणतात असं ते म्हणतायत, पण हे खूप सुंदर आणि क्यूट आहे. सो असे सुद्धा सॉफ्ट ब्लँकेट्स हवे असतील तर परेलला, परेलचं हे फुटपाथ खूप प्रसिद्ध आहे, तुम्ही येऊ शकता. व्हाईट वाली दाखवा ना आता, किती सुंदर आहे यार, खूप चित्र पण छान आहे याच्यावरच. सो याच्याने एक वेगळंच, लहान मुलांना आवडेल एवढं सॉफ्ट आहे हे.
हो, झुको ना वो हमारा माल नहीं है भाई.
मोठं ब्लँकेट हवं असेल तरी सुद्धा इथे ऑप्शन आहेत आणि लहान single bed, double bed, so क्वालिटीनुसार आणि रेंज वाईज सुद्धा इथे बेस्ट ऑप्शन आहे. दीडशे रुपयांपासून इथे ब्लँकेट सुरू होतात. सो तुम्ही इथे येऊ शकता. आणि येस, दोन हजार बाराशे अठराशे या रेंज सुद्धा इथे अवेलेबल आहे.
दोन हजार पंधराशे अठराशे बाराशे पर्यंत आहे.
सो तुम्ही यांच्या दुकानात येऊ शकता. तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे त्यांना.
Home blanket, Om नाव आहे.
Om blanket नाव आहे त्यांचं. अ, ओम ब्लँकेट या शॉपचं नाव आहे, या स्टॉलचं नाव आहे. सो तुम्ही नक्की या आणि यांना व्हिजिट करा आणि इथून शॉपिंग करा. ते बार्गेनिंग करून देतील नक्की. हा व्हिडिओ दाखवून आला तर ते नक्कीच बार्गेनिंग करतील. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवतीये, तिबेट वरून आले त्या तिबेट वरून. सो यांनी मला सुंदर सुंदर शॉलचे ऑप्शन्स दाखवलेत. तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर ऑप्शन आहे हे शॉलचे. कलर तर खूप आहेत यांच्याकडे. पिंक आहे, अ, एक वो ग्रीन वाला दिखाओ. ये सॉफ्ट है ना थोडा. किती सुंदर आणि बारीक काम केलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. कपडा तर इतका सॉफ्ट आहे याचा आणि ऍक्च्युली ही दोन्ही साईडने वापरता येईल अशा प्रकारची ही शॉल आहे. थंडीपासून खूप बचाव होईल याच्याने आणि कलर ऑप्शन्स खूप आहेत. मला ही पिंक वाली पण आवडली आहे. पिंक कलर माझा आवडता नाहीये, पण तरी सुद्धा ही दिसायला खूप चांगली आहे. पिंक कलरची ही शॉल आहे, खूप उबदार आहे. सो पॅटर्न्स आणि खालून त्याला सुंदर असं वूलचं हँडचं काम आहे, हँडलूमचं काम केलंय. आणि ही मी त्यांच्याकडे मुद्दाम मागतीये कारण त्याच्यावर तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे, ज्याने एक वेगळाच लुक या शॉलला आलाय. डेली वेअर साठी नाही पण अ, कुठे बाहेर जाताना वगैरे अ, हवी असेल तर ही शॉल खूप चांगला ऑप्शन आहे. स्टार्टिंग क्या है शॉल का?
साढ़े छह सौ.
साडेसहाशे पासून इथे अ, सुरुवात आहे. तुम्ही इथे आलात आणि अ, जर घ्यायची असेल शॉल तर काही पैसे इथे कमी जास्त सुद्धा केले जातील. सो हे शॉल साठी बेस्ट ऑप्शन आहे. अ, फुटपाथवर एंट्री केल्यावर दुसरंच यांचं दुकान आहे. सो इथे येऊन तुम्ही यांच्याकडून शॉल नक्की घेऊ शकताय. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या Majja Pink या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.